एकोणीसशे नव्याण्णव साली अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार एका मताने पडल्याचा किस्सा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितला आहे. मतदानापूर्वी आठ ते दहा मिनिटं आधी सत्ताधाऱ्यांचा एक खासदार फोडला असं म्हणत सरकार पाडण्याविषयीची ही गोष्ट मी पहिल्यांदाच सांगतोय असंही त्यांनी म्हटलं. नुकताच दिल्ली येथे निलेश कुमार कुलकर्णी लिखित संसद भवन ते सेंट्रल विस्टा आठवणींचा कर्तव्यपथ या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. या कार्यक्रमामध्ये बोलताना शरद पवार यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार पाडल्याचा किस्सा आपल्या भाषणामध्ये सांगितला. यावेळी शरद पवार म्हणाले की माझ्या कारकिर्दीबाबत एक गोष्ट फार लोकांना माहिती नाही की मी संसदेमध्ये विरोधी पक्षनेता होतो. माझ्या विरोधी पक्षनेत्याच्या काळात एक घटना घडली. तेव्हा अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं आणि त्यांचं सरकार असताना आम्ही विरोधी पक्षामध्ये त्यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मांडला आणि तो ठराव एका मताने मंजूर झाला असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी शरद पवार यांनी त्यांच्या अनेक आठवणींना उजाळा दिला आहे. शरद पवार भाषणात म्हणाले की मी संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता होतो. माझ्या विरोधी पक्षनेत्याच्या काळामध्ये मी एक काम केलं होतं. तेव्हा अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं. अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार असताना मी विरोधी पक्षनेता होतो. तेव्हा आम्ही अविश्वास ठराव आणला होता. तो ठराव एकमताने मंजूरही झाला. ते एक मत मी मिळवलं होतं, ते कसं मिळवलं हे सांगत नाही. ठराव मांडला, ठरावावर चर्चा झाली. चर्चा संपल्यानंतर मतदानापूर्वी काही वेळ असतो, त्यावेळी मी सभागृहातून बाहेर पडलो आणि परत आलो. यानंतर सत्ताधाऱ्यांमधील एका व्यक्तीने काही वेगळा निर्णय घेतला, एका मताने सरकार पडलं असा किस्सा शरद पवारांनी सांगितला आहे. यावेळी इतर अनेक किस्सेही शरद पवार यांनी सांगितले. ते म्हणाले, सहज विचार करत होतो की मी दिल्लीमध्ये कधी आलो. मी दिल्लीमध्ये आलो एकोणीसशे बासष्ट ते त्रेसष्टला. त्याआधी मी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या तरुणांच्या संघटनेमध्ये काम करायचो आणि त्याची एक राष्ट्रीय समिती होती. त्या राष्ट्रीय समितीची बैठक होती. त्या राष्ट्रीय समितीच्या मार्गदर्शक इंदिरा गांधी होत्या आणि ती बैठक बोलवली होती ती त्रिमूर्तीला. त्रिमूर्ती हे पंडित जवाहरलाल नेहरूंचं निवासस्थान, इंदिराजींचं निवासस्थान आणि आम्हाला सांगितलं की त्रिमूर्तीला बैठक आहे, पंडित जवाहरलाल नेहरू येणार आहेत, इंदिरा गांधी अध्यक्ष असणार आहेत. आम्ही अतिशय उत्सुकाने या बैठकीला गेलो. मी होतो, वायलर रवी नावाचे आमचे एक केरळचे मित्र होते, नंतर ते मंत्री झाले. त्याशिवाय अनेक राज्यांचे तरुण नेते होते. आमच्या आयुष्यातला हा आगळा वेगळा प्रसंग होता आणि आम्ही अतिशय आनंदात होतो. आधी दोन दिवस आम्ही एकत्र आलो आणि काय बोलायचं, कोणते मुद्दे मांडायचे, कोणत्या गोष्टीचा आग्रह धरायचा त्याबद्दल आम्ही आमच्या आमच्यामध्ये चर्चा करत होतो, सुसंवाद करत होतो. आम्ही विषय वाटून घेतले, मी कशावर बोलायचं, बाकी आमचे सहकारी होते, त्यामध्ये मध्य प्रदेशमधून अर्जुन सिंग होते, अन्य राज्यातून असे तरुण नेते होते जे नंतर मोठे नेते झाले. आम्ही सगळे विषय वाटून घेऊन त्या बैठकीला गेलो. आयुष्यामध्ये पहिल्यांदा नेहरूंना जवळून बघितलं होतं ते पुण्यामध्ये. पंडित नेहरू कधी राष्ट्रीय कार्यक्रमांसाठी यायचे आणि फुटपाथवरून आम्ही त्यांना पाहायचो. पण तीस लोकांच्या बैठकीमध्ये त्यांच्यासमोर आम्ही बसलो होतो आणि ठरवलं होतं की त्यांना हे हे प्रश्न विचारायचे. इंदिरा गांधींना ते प्रश्न विचारायचे आणि त्या तयारीने आम्ही बैठकीमध्ये बसलो. ते दोन्ही नेते आले आणि तुम्हाला स्पष्ट सांगतो, आम्ही त्यांच्याकडे बघतच बसलो.
त्यांना प्रश्न विचारायचं धाडस हे आम्हा लोकांना काही झालंच नाही, कारण ते व्यक्तिमत्व इतकं मोठं होतं की त्यांच्यासमोर बोलणं हे आम्हा लोकांना शक्य झालं नाही. माझ्या आयुष्यातील दिल्लीतील राजकीय पक्षाची ही पहिलीच बैठक होती जिथे उत्तुंग नेत्यांना जवळून भेटता आलं, पण तोंडातून एक शब्द सुद्धा बाहेर निघाला नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवला राजीव गांधींची हत्या झाली. चित्र बदललं. सगळ्यांनी बसवून ठरवलं की काही सिनियर लोकांनी निवडणुकीला उभं राहावं. त्यात मलाही सांगण्यात आलं होतं. माझी काहीच तयारी नव्हती. ती बैठक इथेच दिल्लीला झाली होती. त्या बैठकीमध्ये प्रधानमंत्री पदाला पक्षाचं नेतृत्व करायला दोन तीन लोकांची नावं शॉर्टलिस्ट झाली होती. त्याच्यात मी सुद्धा एक होतो. पण शेवटी हा निर्णय नरसिंह रावांच्या बाजूने लागला. मला एकशे अठ्ठावन्न मतं मिळाली आणि नरसिंह रावांना काहीतरी एकशे नव्वद आणि काही अधिक मतं मिळाली. नरसिंहराव प्रधानमंत्री झाले आणि त्यांनी सांगितलं, माझ्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही हवे आहात आणि संरक्षण खात्याचं काम माझ्याकडे आलं. इथे दोन वर्ष दिल्लीमध्ये काम करत असताना महाराष्ट्रामध्ये दंगल उसळली होती. मुंबईला आग लागली होती. चार पाच दिवसांनंतर प्रधानमंत्री नरसिंहरावांनी मला बोलावून घेतलं आणि मला सांगितलं, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि मुंबई पेटते हा संदेश भारताच्या दृष्टीने जगात अजिबात चांगला जात नाही. सुधाकर रावांच्या हातून सूत्र काढली पाहिजे आणि लोकांना विश्वास द्यायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही परत महाराष्ट्रामध्ये जा. माझी परत जायची इच्छा नव्हती, पण त्यांनी आणि एन के पी साळवी यांनी फार भावनिक आग्रह केला की महाराष्ट्र मुंबई ही जर टिकली नाही, सावरली नाही तर कशासाठी आपण राजकारण करतो, कुणासाठी राजकारण करतो. मला परत जावं लागलं तेव्हा राज्य मी सावरलं आणि त्यानंतरचा इतिहास हा तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. पण या सगळ्या प्रसंगांमध्ये एका बाजूला महाराष्ट्राचं राजकारण होतं आणि दुसऱ्या बाजूला दिल्ली होती. अशा अनेक आठवणींना या कार्यक्रमामध्ये शरद पवारांनी उजाळा दिला आहे.